नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पेशीरचना व सूक्ष्मजीव या पाठाचा पहिला भाग बघितला होता. चला तर अभ्यासूया पुढचा भाग. तुम्ही पाठाचे व्यवस्थित वाचन केलेच असेल आणि तुमच्या लक्षात आलं असेल की पुढील भाग हा कशाविषयी आहे. चला तर मग बघूया एक कृती. त्या कृतीसाठी आकृतीत दाखवल्याप्रमाणे कांद्याची एक फोड घेऊन त्याच्या खोलगट भागात असणारा पातळ पापुद्रा चिमट्याने अलगद वेगळा करा व तो काचपट्टीवर घ्या. त्यावर पाण्याचा थेंब टाका. हे करताना पापुद्र्यास घडी पडणार नाही याची काळजी घ्या. यावर आयोडीनच्या किंवा इओसिनच्या विरल द्रावणाचा एक थेंब टाका व संयुक्त सूक्ष्मदर्शकाच्या भिंगाखाली निरीक्षण करा. तत्पूर्वी पापुद्र्यावर आच्छादन काच ठेवायला विसरू नका. वरीलप्रमाणेच कृती करून वनस्पतींच्या विविध भागांवरील पेशींचे जसे पाने, खोडाची साल, मुळाग्रे इत्यादींचे निरीक्षण करा. मागील इयत्तेत तुम्ही पाण्यातील अमिबा, पॅरामेशियम यांचे निरीक्षण केले आहेच. बघा, कांद्याच्या पेशी या आकृतीत दाखवल्याप्रमाणे दिसतील. आता बघूया पेशींचा आकार. सजीवांच्या पेशींच्या आकारात विविधता असते. त्यांचा आकार हा प्रामुख्याने कार्याशी निगडित असतो. यात आढळणाऱ्या पेशींचे विविध आकार खाली दर्शवले आहेत, त्यांचे निरीक्षण करा. गोलाकार, दंडाकार, स्तंभाकार, सर्पिलाकार, अंडाकृती, आयताकार अशा विविध आकारांच्या पेशी आढळून येतात. सजीवांच्या जीवनक्रिया घडून येण्यासाठी पेशींमध्ये विविध घटक अस्तित्वात असतात. या घटकांनाच पेशी अंगके असे म्हणतात. या अंगकांचा सविस्तर अभ्यास करण्यासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक वापरतात, कारण याच्या साहाय्याने अतिसूक्ष्म घटकाच्या प्रतिमेचे वर्धन होऊन त्याची 2 अब्ज पटपर्यंत मोठी प्रतिमा अभ्यासता येते. प्रामुख्याने या पेशींचे वनस्पती पेशी व प्राणीपेशी असे दोन प्रमुख प्रकार आहेत. या पेशी पटलांच्या सहाय्याने बनलेल्या विविध अंगकांच्या अंतर्भावाने तयार झालेल्या असतात. वनस्पती पेशींच्या भोवती स्वतंत्र पेशीभित्तिका असते, त्यामुळे त्यांना विशिष्ट आकार प्राप्त होतो. त्याचप्रमाणे वनस्पती पेशींमध्ये मोठ्या आकाराच्या रिक्तिका आढळतात. या सर्व दृश्य केंद्रकी पेशी आहेत. आपल्यासमोर दिसत आहे इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने दिसणाऱ्या वनस्पती पेशी व प्राणीपेशी. त्या दोन पेशींमधला फरक व प्रत्येक पेशीमधील अंगके हे व्यवस्थित निरीक्षण करायचे आहेत व कुठल्या अंगकाला काय म्हणतात हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. बघा, ही आहे वनस्पती पेशी.
आता आपल्यासमोर दिसत आहे प्राणीपेशी. बघा, प्राणीपेशीचे अंगके कोणती? रायबोझोम, लयकारिका, पेशीपटल, गॉल्जीपिंड, केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, रिक्तिका, तंतुकणिका अशा प्रकारे वेगवेगळी अंगके या पेशींना असतात. आता पेशी अंगकांचा सविस्तर अभ्यास करूया. पेशीभित्तिका. पेशीभित्तिका हे पेशीचे सर्वात बाहेर असणारे आवरण आहे. पेशीभित्तिका फक्त वनस्पती पेशींमध्येच आढळते. दुसरं आहे पेशीपटल. पेशीपटल म्हणजे काय बघू. पेशीपटल हे एक प्रकारचे पातळ आवरण असून ते अतिशय नाजूक व लवचिक असते व ते प्राणीपेशींचे सर्वात बाहेरचे आवरण असते. तिसरं म्हणजे पेशीद्रव. पेशीमध्ये पेशी केंद्रकाव्यतिरिक्त द्रवरूप भाग असतो, त्याला पेशीद्रव म्हणतात. पेशीद्रव हे पेशीपटल आणि केंद्रक या दरम्यान असते. पेशींची विविध अंगके यामध्ये विखुरलेली असतात. पेशी अंगके यामध्ये प्रामुख्याने केंद्रक, आंतरद्रवजालिका, गॉल्जीपिंड, लयकारिका, रिक्तिका, तंतुकणिका, लवके यांचा समावेश होतो. वनस्पती पेशींमध्ये हरित लवक असते. आता बघूया सूक्ष्मजीवांचे निरीक्षण व मोजमाप. पावाचा किंवा भाकरीचा एखादा तुकडा घेतला आणि त्यावरती बुरशी आढळून आल्यानंतर आपण कशा प्रकारे सूक्ष्मजीवांचे निरीक्षण करू शकतो हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. सूक्ष्मजीवांचे आकार बघा. पॅरामेशियमचा आकार किती असतो? सुमारे 100 मायक्रोमीटर. टायफॉईडचा रोगजंतू 1 ते 3 मायक्रोमीटर. पोलिओचा विषाणू 28 नॅनोमीटर. सूक्ष्मजीवांचा आकार हा 100 मायक्रोमीटरपेक्षा लहान असतो. एवढा लहान आकार असून देखील सूक्ष्मजीवांच्या पेशीतील अंगके सर्व जीवन प्रक्रिया घडवून आणतात. आता आपल्यासमोर दिसत आहेत वेगवेगळे सूक्ष्मजीव, सूक्ष्मजीवांचे स्वरूप. तुम्ही काढलेल्या चित्रांमध्ये खालील सूक्ष्मजीव दिसले का? त्यांच्या आकारांविषयी तुम्हाला काय निष्कर्ष काढता येईल? तर हे चित्र बघून आपल्याला असा निष्कर्ष काढता येतो की सूक्ष्मजीवांचे आकार हे वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. प्रत्येक सूक्ष्मजीव हा वेगळा असतो. काही सूक्ष्मजीव जसे पावावर येणारी बुरशी, डबक्यातील शैवालाचे तंतू हे बहुपेशीय सूक्ष्मजीव आहेत. तरी बहुतांश सूक्ष्मजीव हे एकपेशीय आहेत, जसे जीवाणू, विषाणू. या सूक्ष्मजीवांच्या पेशींची रचना थोडीशी भिन्न असते. या पेशीत दृश्यकेंद्रकी पेशीत आढळणारी पटलापासून तयार झालेली अंगके आढळत नाहीत, तर यात फक्त प्रद्रव्यपटल, पेशीद्रव्य व केंद्रकद्रव्य एवढेच घटक आढळतात. म्हणूनच यांना आदिकेंद्रकी पेशी म्हणतात. बघा, आकृतीमध्ये आदिकेंद्रकी पेशी दाखवलेली आहे व तिचे अंगके सुद्धा दाखवलेली आहेत. ही आकृती तुम्ही वहीमध्ये काढायची आहे. राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था पुणे ही संस्था पेशी विज्ञान, जैवतंत्रज्ञान या संदर्भात संशोधनाचे कार्य करते. याचे संकेतस्थळ सुद्धा आपणासमोर दिसत आहेत. त्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही त्याची अधिक माहिती मिळवू शकता. आता बघूया सूक्ष्मजीवांची वाढ. प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. बऱ्याचशा सूक्ष्मजीवांना वाढीसाठी ऑक्सिजन आवश्यक असतो. मात्र काही सूक्ष्मजीव ऑक्सिजनशिवाय वाढू शकतात. समुद्रतळ, ध्रुवीय प्रदेशातील बर्फ, गरम पाण्याचे झरे अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा काही सूक्ष्मजीव टिकून राहतात. अशा वेळी ते स्वतःभोवती कठीण कवच तयार करून आपली जीवन प्रक्रिया थांबवतात व परिस्थिती अनुकूल झाली की कवचातून पुन्हा बाहेर येऊन आपली जीवन प्रक्रिया सुरू करतात. हे फक्त सूक्ष्मजीवांनाच शक्य आहे बरं का मुलांनो. आकार व जीवन प्रक्रियेनुसार सूक्ष्मजीवांचे शैवाल, कवके, आदिजीव, जीवाणू, विषाणू यामध्ये वर्गीकरण केले जाते. आता सूक्ष्मजीवांचे दोन प्रकार आहेत, उपयुक्त सूक्ष्मजीव आणि उपद्रवी सूक्ष्मजीव. त्यासाठी आपण एक आकृती बघूया. दोन कुंड्या मातीने अर्ध्या भरून त्यांना ए व बी अशी नावे द्या. कुंडी ए मध्ये पालापाचोळा, शेण, फळांच्या साली, भाज्यांची देठे, कागदाचे तुकडे असा कचरा मातीत मिसळा. कुंडी बी मध्ये फुटक्या काचा, धातूच्या तुटक्या वस्तू, प्लास्टिकच्या पिशव्या मातीत मिसळा. बागेत एका जागी या कुंड्या ठेवून द्या. 3-4 आठवड्यांनी दोन्ही कुंड्यांचे निरीक्षण करा. कुंडी बी मधील कचरा तसाच राहिला का? कुंडी ए मधला कचरा कुठे गेला? शेण, माती यामधील सूक्ष्मजीव अन्न मिळवण्यासाठी कचऱ्याचे विघटन करतात. काही दिवसात कचऱ्याचे रूपांतर उत्कृष्ट खतात होते व परिसराची स्वच्छताही राखली जाते. कचऱ्याप्रमाणेच सांडपाण्याचेही योग्य व्यवस्थापन करताना कार्बनी पदार्थ खूप लवकर कुजण्यासाठी त्यात सूक्ष्मजीव सोडतात. ओला कचरा व सुका कचरा वेगळा वेगळा का जमा करावा? बघा, विचार करा. मेथी, वाटाणा, घेवडा यांच्या रोपट्यांच्या मुळांचे निरीक्षण करा. मुळांवर गाठी कशासाठी असाव्यात? कडधान्यांच्या रोपट्यांच्या मुळांवरील गाठी तसेच मातीत असणारे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे त्यांच्या संयुगात रूपांतर करतात. याची माहिती आपण अगोदरच्या पाठात घेतली आहे. या संयुगांमुळे जमिनीची सुपीकता वाढते. त्यामुळे कडधान्यांतील प्रथिनांचे प्रमाण वाढण्यास मदत होते.
आता इथे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रकल्प आहे, तो तुम्ही पूर्ण करायचा आहे. तुमच्या गाव शहराबाहेर असणाऱ्या कचरा डेपोला भेट द्या. मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये कचरा गाडण्यामागचे तत्त्व शोधा व ते आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा. तसेच दही बनवण्यासाठी सुद्धा सूक्ष्मजीवांचा उपयोग होतो. त्यांना उपयोगी सूक्ष्मजीव असे म्हणतात. आता बघूया किण्वन प्रक्रिया. सूक्ष्मजीवांच्या क्रियेमुळे काही कार्बनी पदार्थांचे दुसऱ्या कार्बनी पदार्थांत रूपांतर होण्याच्या रासायनिक क्रियेला किण्वन किंवा आंबणे किंवा कुजणे असे म्हणतात. या क्रियेत उष्णता निर्माण होऊन कार्बन डायऑक्साईड व इतर वायू तयार होतात. हे वायू पदार्थांचे आकारमान वाढवतात. उदाहरणार्थ पाव, इडली यांचे पीठ फुगणे. या प्रक्रियेलाच किण्वन प्रक्रिया म्हणजेच फर्मंटेशन असे म्हणतात. तुम्ही आजारी पडलात तर डॉक्टर काही वेळा पेनिसिलिनसारख्या औषधांची कॅप्सूल किंवा इंजेक्शन देतात. अशी विशिष्ट प्रकारची औषधे शरीरातील रोगजंतूंचा नाश करतात व त्यांची वाढ रोखतात. या औषधांना प्रतिजैविके म्हणजेच अँटीबायोटिक्स म्हणतात. विशिष्ट जातीच्या सूक्ष्मजीवांपासून प्रतिजैविके बनवली जातात. पूर्वी असाध्य असणारे क्षय, टायफॉईड, कॉलरा असे अनेक रोग आता प्रतिजैविकांमुळे आटोक्यात आले आहेत. पाळीव प्राण्यांच्या अन्नात प्रतिजैविके मिसळून त्यांनाही रोगांपासून संरक्षण देता येते व वनस्पतींना होणाऱ्या रोगांवरही प्रतिजैविकांमुळे नियंत्रण ठेवता येते. नेहमी लक्षात ठेवा, प्रतिजैविके ही रोगांवर मात करण्यासाठी असली तरी ती डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणे अपायकारक असते. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्यांचे डोस पूर्ण करावे. तसेच अंगदुखी, डोकेदुखी, सर्दी अशा आजारांवर परस्पर औषधे घेऊ नयेत. रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारी लस प्रयोगशाळेत सूक्ष्मजीवांच्या मदतीने तयार करतात. अशा रोगाची लस अगोदरच टोचलेली असेल तर आपल्या शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढते व त्यामुळे तो रोग होण्याची शक्यता खूपच कमी होते. म्हणूनच लहान बाळांना ठराविक दिवसांनी लस देतात. कातडी कमावणे, घायपातापासून धागे मिळवणे ह्या प्रक्रियांमध्येही सूक्ष्मजीवांचा उपयोग करून घेतला जातो. काही सूक्ष्मजीव तेलावर वाढतात. त्यांच्या मदतीने समुद्रात तेलगळतीमुळे आलेला तेलाचा तवंग काढून पाणी स्वच्छ केले जाते. शेतातील पालापाचोळा व कचरा, मानवी मलमूत्र, घरातील ओला कचरा एकत्र करून बायोगॅस संयंत्राच्या माध्यमातून जैववायू व खतनिर्मिती केली जाते. आता बघूयात उपद्रवी सूक्ष्मजीव म्हणजेच हार्मफुल. बंद डब्यात चुकून राहिलेली मिठाई किंवा पाव यांचे 3-4 दिवसांनी काय होते? बरेच दिवस बंद ठेवलेला मुरंबा, लोणची यांच्या बरण्या उघडल्यावर कधीकधी त्यांच्यावर पांढरा चकतीसारखा पापुद्रा आलेला दिसतो किंवा काळे कण जमलेले दिसतात. उन्हाळ्याच्या दिवसात दूध, मांस हे पदार्थ नसतात.
शिळ्या ओलसर अन्नावर बुरशी येते. बुरशी आलेल्या अन्नाचे आपण काय करतो? स्वतःचे पोषण करताना काही सूक्ष्मजीव विषारी पदार्थ अन्नात मिसळतात. या पदार्थांनी अन्न दूषित होते. दूषित अन्नाचे सेवन केल्यास आपल्याला उलट्या व जुलाब होतात. यालाच अन्न विषबाधा म्हणजेच फूड पॉयझनिंग असे म्हणतात. नेहमी लक्षात ठेवायचं, नेहमी ताजे व झाकलेले अन्न खायचे. उकळलेले पाणी प्यावे. खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल ठेवावा. घराभोवती कचरा किंवा पाणी साठू देऊ नये. स्वच्छ भारत अभियान तुम्हाला माहीतच असेल. सुमारे 80% आजार हे अस्वच्छतेमुळे होतात. परिसर स्वच्छ ठेवणे, कोठेही कचरा न टाकणे, उघड्यावर शौचास न बसणे हे संसर्गजन्य आजार रोखण्याचे सोपे मार्ग आहेत. आपल्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सार्वजनिक स्वच्छतेबाबतही जागरूक राहण्यासाठी देशभरात स्वच्छ भारत अभियान हे राष्ट्रीय चळवळीच्या स्वरूपात कार्यान्वित आहे. आपणही आपल्या शाळेत, परिसरात स्वच्छतेविषयी एक उपक्रम राबवून त्यात सहभागी होऊया व आपला परिसर स्वच्छ करूया. आता बघूया रोगकारक सूक्ष्मजीव. जलाशयांजवळील अस्वच्छता व सांडपाण्याची संपर्क येऊन दूषित झालेल्या पाण्यात तसेच शिळ्या उघड्यावरील माशा बसलेल्या अन्नात सूक्ष्मजीव असतात. असे दूषित अन्न सेवन केल्यास आमांश, टायफॉईड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होतात. श्वसन मार्गाचे रोग झालेल्या व्यक्तीच्या खोकण्यातून व शिंकण्यातून त्या रोगाचे सूक्ष्मजीव हवेत मिसळतात. श्वासावाटे निरोगी व्यक्तीच्या श्वसन मार्गात जाऊन सर्दी, खोकला, घटसर्प, निमोनिया, क्षय असे रोग होऊ शकतात. कचऱ्याचे ढीग, गटारे, साठलेले पाणी या ठिकाणी डासांची पैदास वाढते. डासांच्या माद्यांच्या दंशातून हिवताप म्हणजेच मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग, पित्तज्वर असे रोग होऊ शकतात. मानवी शरीराचे तापमान सुमारे 37 अंश सेल्सिअस व सूक्ष्मजीवांचे जास्तीत जास्त वाढ होण्याचे तापमान 15 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअस यांचा संबंध कसा जोडाल? पावसाळ्यात कपडे दमट राहिले तर काय होते? गोणपाटाच्या तागाच्या पिशव्यांवरील काळे पांढरे डाग कसले असतात? चामड्याची पाकिटे, पर्स, पट्टे, पादत्राणे यांना पॉलिश लावून मगच का ठेवून देतात? जुने रबर, कागद, नोटा यांच्यावर पावडरीसारखा काय पदार्थ साचलेला असतो? विद्यार्थी मित्रांनो, वनस्पतीजन्य व प्राणीजन्य पदार्थ जे असतात त्यांच्यावर बुरशी येते व हा सर्व प्रकार त्या बुरशीचाच आहे. बघितलं विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे सूक्ष्मजीवांचे कार्य चालू असते. अशा प्रकारे आपण पेशीरचना व सूक्ष्मजीव हा पाठ अभ्यासलेला आहे. आता पाठाखालील प्रश्नोत्तरे तुम्ही लिहायची आहे व ती पाठांतरसुद्धा करायची आहेत. धन्यवाद.